गुड मॉर्निंग मित्रांनो, मला काही मेसेज आणि फोन यायला लागले आहेत की आता आपण संतोष देशमुख हत्या प्रकरणावरती का बोलत नाही. तर मित्रांनो, मला वाटतं काल नाही, काल का परवा दिवशीच एक व्हिडिओ टाकला, शेअर पण केला होता की त्या तपासामध्ये माझी ऑर्डर झाली होती मित्रांनो, कारण राजेश पाटलांना 2 दिवसातच काहीतरी सस्पेंड केलं होतं आणि त्या ठिकाणी एक अधिकारी पाहिजे होता, तर त्या ठिकाणी माझी ऑर्डर पण झालेली आहे मित्रांनो. सगळ्या ऑर्डर भेटतील तुम्हाला, सर्व आता ऑनलाईन असतं, सर्व तुम्ही माहितीच्या अधिकारात मागू शकता. आणि ती ऑर्डर कोणी कॅन्सल केली? सचिन पांडकर सरांनी. काय बोलले ते की अशा बेवड्या लोकांना त्या ठिकाणी तपासात कशाला घेता, हा फार मोठ्या लेवलचा तपास आहे. ठीक आहे ना मित्रांनो, तर तुम्ही मागणी करा आणि तुम्ही म्हणताय ना त्याप्रमाणे मी त्या प्रकरणावर बोलत नाही, अजून मी बोलतच नव्हतो खऱ्या अर्थानं, कारण मग त्या प्रकरणांवर जर मी बोलायला सुरुवात केली आणि जर काही पुरावे शोधायला लागलो ना मी, तर माझ्या घरच्यांना आधी संरक्षण द्या मित्रांनो, आणि मग मी हे पुरावे एक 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 बाहेर काढायला चालू करतो. तरी तोंडी सांगतो काही की काही पलंग बेड आले होते ना वाल्मिक कराड असताना, आणि त्याच्यावरती प्रतिक्रिया दिली सचिन पांडकरांनी, याच्यासाठी बोलवले, कॉन्स्टेबलसाठी बोलवले बेड. अहो एवढी व्यवस्था करतात हे कॉन्स्टेबल लोकांची. अहो हे निव्वळ बहाणा होता तो बहाणा लोकांना वेड्यात काढायचा, जनतेला, मीडियाला. ते बेड फक्त एक बेड आला तर सगळे मीडियावाले फोटो काढतील, दाखवतील, म्हणून ते 4 का 5 बेड मागवले होते. त्याचेही पुरावे मी गोळा करेल. आणि झाला राहिला दुसरा प्रश्न, अजूनही ते काही वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेंचे काही कॉल डिटेल आणि काही रेकॉर्डिंग, काही बोलणं, काही पुरावे मी कालच करुणाताई मुंडेंशी सुद्धा बोललोय, तर त्यांना सुद्धा तेच सांगितलं. आमचं दोघांचं तेच ठरलं की आज अगोदर आपल्या घरच्यांना संरक्षण मागा, कारण हे कुत्रे भुकायला सोडलेत आता माझ्या अंगावरती भरपूर, पण हे भुकू द्या, मी पुरून उरणार आहे, त्याबद्दल हे नाही. तर तो जर अजूनही तपास जर करायचा असेल तर मित्रांनो आपल्याला माहिती आहे केजला एकदम प्रामाणिक अधिकारी होता पंकज कुमावत, IPS आहे डायरेक्ट. आणि दुसरा जर दहशत असेल त्या अंबाजोगाई आणि बीड जिल्ह्यात तर मी निर्माण केली होती मित्रांनो. तर मला त्यांच्या हाताखाली आणि इमानदार अधिकारी अविनाश बारगळ असे एक 5-6 जणांची टीम द्या, अजूनही पुरावे प्राप्त करू आम्ही. आणि अजून काय कोणाला सह आरोपी करता येते, काही पोलीस म्हणतायत ना सह आरोपी करा, ते सुद्धा त्यांचेही पुरावे गोळा करू. राजेश पाटलांनी काय काय केलं होतं PSI, त्यांनी त्यांचे फक्त ते महाजन साहेबांचे काही पुरावे भेटणार नाहीत, कारण त्यांनी प्रामाणिक तपास केला होता मित्रांनो, महाजन सरांनी सुद्धा. म्हणजे आम्हाला पोलीस खात्यात आणि त्याच ठिकाणी असल्यामुळे तेवढं जाणवतंय, तेवढं कळतंय.
तर मित्रांनो, आवाज तुम्ही उठवा आता की मला ज्युनियर तुकाराम मुंडे का बनवलं? सात सात पोस्टिंग असतात का 2 वर्षात? सांगा ना. एवढा त्रास द्यायचा एखाद्या अधिकाऱ्याला एवढा की आता बाहेर ज्यावेळेस मला सस्पेंड केलं की मी पार विध्वंसक बनायचं किंवा कुठल्या तरी वाम मार्गाला जायचं किंवा एखादी गुन्हेगार बनायचं किंवा मग असं असे प्रकार करायचे. हा एवढा त्रास द्यायचा का? काय 7 ठिकाणी मी काय करणार, कुठं मुलं ठेवणार, कुठं जाणं येणं करणार आणि कशामुळे माझ्या बदल्या केल्यात? काय मोठी चूक केली? एक छोटी चूक केली असती ना मीडियामध्ये आली असती, तर माझ्या 7 ठिकाणी बदल्या का केल्या सांगा मित्रांनो. तुम्ही मागा ना, मागणी करा, सगळे ऑर्डर असतात. काय कुणाच्या फोनवरती झाले आणि कुणी कुणी बदल्या केल्या माझ्या, मागा तुम्ही हा माहितीचे अधिकार द्या, चालू करा आजपासूनच, सगळे भेटतील मी जे ज्या गोष्टी बोललेल्या आहेत त्या. तर ठीक आहे मित्रांनो, चला आता परत 10:30 वाजता आपल्याला लाईव्ह यायचंय क्रांती न्यूज चॅनल यावरती. चला मित्रांनो, गुड बाय.